उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाती मृत्यू प्रकरणाच्या चौकशीसाठी आमदार रोहित पवार यांनी जोरदार अशा दोन प्रेस कॉन्फरन्स केलेल्या आहेत. या दोन प्रेस कॉन्फरन्समधनं त्यांनी चार व्यक्तींची नावं या प्रेस कॉन्फरन्समध्ये अतिशय जाणीवपूर्वक घेतलेली आहेत. काही नावांचा उल्लेख केलेला आहे, काही नावांबद्दल मौन बाळगलेलं आहे आणि काही नावांबद्दल सूचक असा इशारा केलेला आहे. आता ही चार नावं कोणती? तर सगळ्यात पहिले जे नाव आहे या अपघात प्रकरणामध्ये कॅप्टन सुमित कपूर, जे अजित पवार यांच्या विमानाचे त्या दिवशीचे वैमानिक होते, त्यांच्या एकूण वर्तनाबद्दल रोहित पवार यांनी जोरदार आरोप केलेले आहेत. हे आरोप तुम्ही पाहिले असतील की त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की ते दारू पिऊन आलेले होते का, त्यांचं जे ड्रायव्हिंगचा अनुभव होता त्याच्यामध्ये काही खोट होती का, असे बरेच काही आरोप केलेले आहेत. ते आरोप वेगळे, पण तीन राजकीय आरोप त्यांनी केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पूर्व विदर्भातील एक नेता असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांना त्यांनी चौकशीच्या फेऱ्यामध्ये आणलेलं आहे. दुसरे जे नेते आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे देखील त्यांनी अंगुली निर्देश अशा पद्धतीने केलेला आहे की सत्तावीस तारखेला जे अजित पवार रात्री उशिरापर्यंत ज्यांच्याबरोबर बैठका करत होते त्या या दोन व्यक्ती होत्या, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल. आता चौथ्या अशा व्यक्तीचं त्यांनी नाव घेतलेलं नाहीये, पण अंगुली निर्देश केलेला आहे आणि ते नाव आहे डिझाईन बॉक्सचे नरेश अरोरा. नरेश अरोरा यांच्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट हे अजित पवारांना रद्द करायचं होतं अशी चर्चा माझ्या कानावर आलेली होती. ही जी पॉलिटिकल कन्सल्टन्सी करणारी कंपनी होती या कंपनीबद्दल अजित पवार नाराज होते. अजित पवार यांच्या जवळच्याच लोकांनी मला हे सांगितलेलं होतं. अशा प्रकारचा उल्लेख हा रोहित पवार यांनी केलेला आहे. आता विमान चौकशी, राजकीय आरोप आणि नरेश अरोरा यांची खरोखरीच काय सुसंगती आहे याचा मला तरी उलगडा जो काही होतो आहे तो मी तुमच्या समोर मांडत आहे. नरेश अरोरा यांच्यावरती पहिल्यांदाच असे आरोप होत नाहीयेत. याच्या आधी राष्ट्रवादीचेच आमदार अमोल मिटकरी यांनी नरेश अरोरा यांना धारेवर धरलं होतं. ते केव्हा, तर जेव्हा विधानसभेचा निकाल लागला त्याच वेळेस नरेश अरोरा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभेत जोरदार यश मिळाल्यानंतर असा एक फोटो ट्विट केला की त्याच्यावरून अमोल मिटकरी यांचं पित्त खवळलं होतं. तो फोटो होता नरेश अरोरा यांनी अजित पवार यांच्या खांद्यावर हात ठेवल्याचा आपला फोटो हा प्रसिद्ध केलेला होता. त्याला अमोल मिटकरी यांनी आक्षेप घेतलेला होता. नरेश अरोरा आणि त्यांच्या टीमचा असा दावा होता की आपण जी पिंक थीम म्हणजे गुलाबी रंगाचे जॅकेट, गुलाबी रंगाचे सगळे फ्लेक्स, ही जी थीम अजित पवारांना दिलेली होती त्या थीमचा फायदा झाला, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या यशाला बळकटी आली किंवा त्यामुळेच यश मिळालं.
आता हे जे नरेश अरोरा जे पॉलिटिकल एक स्ट्रॅटेजिस्ट होते ते एकदम अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबाच्या जवळ गेले असं बोललं जातं. तुम्हाला माहिती आहे की अजित पवार यांच्या मृत्यूनंतर नरेश अरोरा हे सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांना भेटायला गेले. त्याच वेळेस असं बोललं गेलं की नरेश अरोरा कोणता निरोप घेऊन आलेले आहेत त्याबद्दल चर्चा झाली आणि ती चर्चा होती अरोरा यांनीच सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी असा सल्ला दिला. अर्थातच हा सल्ला त्यांनी दिला की नाही याबाबत चर्चा होत राहील, पण माध्यमांमध्ये तरी त्याच प्रकारची चर्चा झाली. याबाबत नरेश अरोरा यांना विचारलं असता त्यांनी याबाबत मी फक्त एक सहानुभूती आणि शोक संवेदना व्यक्त करण्यासाठी पार्थ पवार आणि त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली असं स्पष्टीकरण दिलं होतं. पण अनेकांना अजूनही असं वाटत आहे की प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचाच निरोप घेऊन नरेश अरोरा हे सुनेत्रा ताईंकडे गेलेले होते. आता याच्यामध्ये रोहित पवार यांनी आणखीन एक बोललेलं आहे की सुनेत्रा ताई यांना पसंत नसतानाही, त्यांच्या मनामध्ये नसताना देखील त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी भाग पाडलं. हे शपथ घेण्यासाठी कुणी भाग पाडलं तर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि तिसरं जे नाव आहे ते नरेश अरोरा यांचंच आहे. त्यामुळं नरेश अरोरा यांच्या पॉलिटिकल कन्सल्टन्सीचा उल्लेख हा रोहित पवार यांनी मुंबईच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये केला, दिल्लीच्या आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील आवर्जून केला. नरेश अरोरा यांच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांच्या यांच्या मनामध्ये एवढी नाराजी का, याचा जर आपल्याला उत्तर शोधायचं असेल तर साहजिकच नरेश अरोरा आणि पार्थ पवार यांच्या संबंधाकडे आपल्याला पाहावं लागतं. नरेश अरोरा यांना राष्ट्रवादीमध्ये आणण्यामध्ये प्रफुल्ल पटेल यांच्या खालोखाल पार्थ यांचाच हात आहे असं देखील बोललं जातं. नरेश अरोरा हे एकदम इनर सर्कलमध्ये अजित पवार यांच्या गेलेले होते, त्यांच्या सल्ल्याशिवाय अजित पवार कोणतीच पावलं टाकत नव्हते असं देखील बोललं जात होतं. पण पुण्यातल्या आणि पिंपरी चिंचवडमधल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये अजित पवार यांना अपयश आल्यानंतर मला वाटतं नरेश अरोरा यांच्याबद्दलची नाराजी आणखीन उफाळून आलेली असावी. रोहित पवार असे देखील म्हणालेले आहेत की काही कोटी रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट हे नरेश अरोरांना दिलेलं होतं, पण एवढा पैसा खर्च करूनही त्या पद्धतीचे रिझल्ट हे अजित पवारांना मिळत नव्हते. त्याबद्दलची कुजबूज ही अजित पवार यांच्या निकटवर्तीयांमध्ये सुरू होती, तीच कुजबूज माझ्या कानावर देखील पडली होती असं रोहित पवार हे ठामपणे सांगत आहेत. नरेश अरोरा यांनीच सुनेत्रा पवार यांना उप उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी भाग पाडलं. याचा दुसरा जो अर्थ आहे की विलिनीकरण होऊ न देण्यासाठी देखील नरेश अरोरा हे प्रयत्नशील असावेत.
तुम्हाला माहिती आहे की सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावर देखील हाच आरोप होत आहे की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होण्यासाठी या दोन नेत्याचा या दोन नेत्यांचा आणि नरेश अरोरा यांचा मोठा विरोध आहे. मग या तिघांना टार्गेट करण्यास पाठीमागे मला वाटतं रोहित पवार यांची ही स्ट्रॅटेजी असावी की जे अजित पवारांच्या इनर सर्कलमध्ये होते, जे पार्थ पवार यांच्या इनर सर्कलमध्ये होते, त्यांनाच एक प्रकारे एक्सपोज करण्याचं काम मला वाटतं रोहित पवारांनी सुरू केलेलं आहे. अर्थात विलिनीकरण होणार की नाही याबाबत ते आता पुढे बोलणार आहेत. विलिनीकरणाबाबत राजकीय भाषा आपण नंतर करणार असल्याचं रोहित पवार यांनी जाहीर केलेलं आहे. तोपर्यंत नरेश अरोरा यांच्याबद्दलचं संशय निर्माण करण्यामध्ये आज तरी रोहित पवार यशस्वी झालेले आहेत एवढं मात्र नक्की. एक पॉलिटिकल अनालिस्ट पवार कुटुंबासारख्या राजकीय वारसा असलेल्या पवार कुटुंबातील सदस्यांना एक पॉलिटिकल अनालिस्ट सल्ला देतो आहे, तो इनर सर्कलमध्ये जातो आहे, हेच मला वाटतं रोहित पवारांना खटकलं असावं आणि त्यामुळे नरेश अरोरा हे त्यांच्या निशाण्यावर आलेले असावेत. आता नरेश अरोरा हे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटात ऍक्टिव्ह राहणार की नाही हेच आपल्याला आता पुढच्या काळामध्ये पाहावं लागेल. तोपर्यंत पाहत राहा letsupp marathi.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार कंटाळले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.